तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी जे आमच्या गावचे लोककलावंत ते जे तमाशा मंडळाचे जे मालक आहेत किंवा जे कलाकार आहेत त्या कलाकारांची भेट घेतली. तर आता दोन शब्द त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ. तर नमस्कार, हे आहेत खंडू खेताडे, आंबेवंगण तमाशा मंडळाचे विनोद सम्राट मालकच आहेत म्हणजे ते.
मालक.
तसेच किसन काळविदे हे पण तमाशा मंडळाचे मालकच आहेत. आणि त्यानंतर इकडं चंद्रकांत दांडे हे पण पेटी मास्तर होते तमाशा मंडळाचे.
पेटी मास्तर.
तर आता त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे की कशा प्रकारे तुम्ही जी तमाशाची सुपारी बिपारी असते ती कशा प्रकारे घेतात किंवा त्या तमाशाचा सर्व फड कशा प्रकारे हँडल करतात, त्याबद्दल मी ते त्यांच्याशी थोडं दोन शब्द बोलणार आहे. तर नमस्कार बाबा.
हो, नमस्कार.
तर बाबा, म्हणजे तुम्हाला जे तुम्ही जी तमाशाची सुपारी असतात एक रात्रीच्या म्हणजे कशा घेता तुम्ही पैसे?
एक रात्री आम्ही घेतो 60,000.
60,000. म्हणजे त्याच्यात म्हणजे कशा कशा प्रकारे म्हणजे कोणकोणते कलावंत असतात त्याच्यात?
कलावंत काही नृत्य काम करणारे बाया बिया राहतात, काही गडी राहतात.
हां.
हां, 9-10 सगळे मिळून ते त्यांचा जूट राहतो.
बरोबर.
हां, त्यांना 4-5 हजार रुपये, बायाला 5,000 रुपये द्यावं लागतात.
हां, हां.
एक बायला 5,000, काय 3,000 द्यावं लागतात.
बरोबर.
हां, नाचायला 2-2 हजार.
हां, हां.
हां, त्याच्यामुळं आमच्यावाल्या कार्यक्रम म्हणजे छोटा आहे, पण केला तर तो लय मोठा आहे असे.
हां. बरोबर. तर मग आता तुम्ही जर समजा जर लहान सुपारी असले, समजा तुमचा तालुका सोडून जर बाहेर जायचं ठरलं तर तुम्ही म्हणजे ते रेट वाढून घेतात का कशा प्रकारे घेतात?
तो दिसता तिकडं दिसत का? त्याच्यामध्ये दिसत आहे.
नाही नाही, रेट वाढून घेणार. आणि जर ते लोक जर नाराज झाली तर आम्ही ना 5-10 हजार रुपये कमी घेणार, पण त्यांना नाराज करणार नाही.
हां, हां. नाही, म्हणजे माणुसकीचं नातं जपत तुम्ही म्हणजे आलेले सुपारी सगळ्या धरून घेतात.
हो, बरोबर, धरून घेणार.
मग ह्या 2025 साली तुम्हाला साधारणतः किती म्हणजे किती सुपाऱ्या लागल्या होत्या बा?
10 ते 15 सुपाऱ्या लागल्या, काही 50,000, काही 60,000, 65 पर्यंत सुपाऱ्या गेल्या आमच्यावाल्या.
60,000.
कार्यक्रम आमच्याला नाली तमाशा म्हणून काही मराठीचा कार्यक्रम काढला, काही नालीचा कार्यक्रम काढला.
हां.
आता यांचा तमाशा आहे ना, याच्या तमाशात चौरंगी तिरा असतोय, त्या तिऱ्याप्रमाणे आहे.
हां.
ज्या पद्धतीनं म्हणतात ना, मराठी पाहिजे, शास्त्रिक पाहिजे ते शास्त्रिकही ते करू शकतात.
बरोबर आहे.
हां.
जर नाल पाहिजे तर नालही करू शकतात. आज नाल तमाशा म्हणतात रंगबाजीवर गेला आहे. खेळ धार्मिक ऐतिहासिक खेळ चालत नाही, याचे कारण रंगबाजीवर महत्त्व गेलं आहे. त्यासाठी यांची रंगबाजी चांगली आहे ही मी जाणून आहे.
तर बाबा, म्हणजे आता तुम्ही तमाशामध्ये काम करता तर तुम्हाला किती वर्ष झालं तुम्ही काम करताय आता?
आता मी तमाशामध्ये काम करतो कमीत कमी 15-16 वर्ष झाले.
15-16 वर्ष. हे माझे वडील ते किसन येते. तर दादा, तू किती वर्षापासून काम करतोय?
मी जवळजवळ ना मला 30-40 वर्ष झाले असतील बाबा.
30-40 म्हणजे साधारणतः किती वय असेल?
मी वय आहे 55, पण मी 30-40 वर्षापासून तमाशात काम करतोय.
म्हणजे 20 वर्षापासून तमाशा करतो.
म्हणजे किती वर्षापासून बाबा? म्हणजे
20 वर्षापासून.
20 वर्षाच होतो तेव्हापासून तमाशा करतो.
हा, 20 वर्ष म्हणजे वय 20 वर्ष होती तेव्हा तमाशा करतो.
हां.
पण मग कसं आहे माहिती आहे का, पूर्वी तमाशा करीत नव्हतो. पूर्वी कोणाच्या पिशा उचलणे, कोणाचा बैल होणे, तुम्ही शांत बसा हो, बैल बैल होणे, कोणाचे जाऊन गाडीतून झाडू मारणे, हे अगोदर मी काम केला.
हां, हां. पहिल्यांदा. हां. हां, हां. हां.
मग तुम्ही रीच धरली, लोकांच्या पिसा उचलण्यापेक्षा आपण स्वतः कलाकार झालो तर आपलं काहीतरी मानधन भेटेल.
हां.
आज सध्या 2,000 ते 2,500 रुपये नाईट भेटते.
बरोबर. हां.
आणि माझा सासरा सुद्धा आहे, पण माझा सासरा थोडं चिंगायचं.
नाही नाही, चिंगास म्हणून काही नाही. हे बघा, आपल्याला संपूर्ण सर्व सगळं कलाकार पाहावं लागतात. हे बघा, त्यांना देखरेख त्यांच्यावर, परत त्यांच्यावर देणं घेणं, हां, तर मग ते तिघाडीनंच वागलं पाहिजे.
अहो मग मला त्या नाही म्हणायचं, मी तुमच्या तमाशात येतो, लोकांनी 10-10 हजार 10-10 लाख रुपये देऊन पोरी दिल्या ती मला तुम्हाला साधी क्वार्टर नाही पाजली, तुम्ही काय मला
नाही, बरोबर आहे, ते कोर्टाचा काय संबंध नाही तिथं. हे बघा, मी काय म्हणतो, हे बघा, तो क्वार्टर पाजायला टाईम नव्हता.
अहो पण नाही ना, माझ्या समोर तुम्ही गटागट पद्धत मला कमी कमी पाणी टाकून तरी द्यायची ना.
नाही नाही, पण मी काय म्हणतो, सासरा देखून जावा कधी दारू पिईल का?
ही गोष्ट एकदम खरी. सासऱ्या जको जावाना दारू पिऊ नये त्या मला माने, समजा पब्लिकला माने, पण सासरा जर आणून देत असेल तर सासरा किती मूर्ख असेल.
नाही, सासरा तो पहिल्यापासून मूर्ख होता बरं का. हे बघा, सासरा मूर्ख बिर्ख काही नाही, पण ते कसं आहे, थोडा मर्यादा काहीतरी पाळायला पाहिजे.
असं मामा, मी चुकलो, तुम्हाला वाईट बोललो, त्याबद्दल धन्यवाद.
नाही, काय नाही.
तुम्ही अशीच कला करीत राहा आणि अशीच मामाला
हे लोककलावंत ते तर यांना विचारून घेतो की म्हणजे हे दोन प्रकारचे तमाशे करतात, एक मराठी आणि दुसरा नालीवरचा. तर म्हणजे कोणत्या तमाशामध्ये कोणत्या प्रकारचा तमाशा केल्यानंतर उत्पन्न जास्त भेटते ते त्यांच्याकडून आपण विचारून घेऊया. तर बाबा, तुम्ही जेव्हा मराठी तमाशा करता तर साधारणतः किती उत्पन्न असतं म्हणजे?
बरोबर. उत्पन्न त्याला सुद्धा आहे.
हां.
आणि एक वयस्कर माणसांची ती एक आवड आहे.
हां.
हां, काय गाणे बिणे बुवा,
म्हणजे
शास्त्री.
शास्त्र.
शास्त्रीय गाणे म्हणा, असे ना ते वयस्कर माणसाला आवडतात.
बरोबर.
आणि जो नाली कार्यक्रम करतो ना आपण, हां, त्याच्यात उत्पन्न जास्त आहे.
हां. हां.
हां, पण मग आपल्या वयस्कर माणसाला काय आवडत नाही, पण पोरासोरांची पूर्ण हौस होते, त्याच्यामुळं नाली कार्यक्रम चांगला वाटतो.
मी काय म्हणतो मामा, माहिती आहे का, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मराठी तमाशा म्हणजे शास्त्रिक तमाशा, त्याच्यामध्ये उत्पन्न जास्त आहे हे तुम्हाला माहिती आहे. पण ज्याचा वडील ऐकतो त्याचा मुलगा ऐकत नाही, त्याच्यामुळं ही नालीला म्हणजे रंगबाजीचं महत्त्व जास्त आहे.
बरोबर आहे.
आहे का नाही? नाही तर मराठी तमाशा म्हणजे हा खानदेशी तमाशासारखा आहे, एकदम ऐकायला एकदम मनोरंजन चांगलं आहे, लावण्या चांगल्या शास्त्रीय, पण त्याला मार्केट तरुण पोरांनी आणला नाही, पाडलाय, म्हाताऱ्यांचा चालत नाही आणि पोराचा चालल्याशिवाय राहत नाही.
सगळे शास्त्रीय, त्याच्यामुळं आपली नाली. बरोबर.
मग पोरा समजा रंगबाजी वगैरे आहेत.
हं.
बोला, काय बोला तुम्हाला आता.
मग आज नाली तमाशाच परवडतो.
त्याच्यामुळे तर मग या वर्षी तुमचा म्हणजे 2026ला आता तुमचा पुढच्या वर्षी काय म्हणजे नियोजन आहे तर?
हा, पुढच्या वर्षी कार्यक्रम आमचा नालीचाच होणार आहे.
हां.
पण आम्ही ना जो मेन आमच्यावाला कमिटी मेंबर नाही तर बा तमाशाचा बा जो मालक, फड मालक, हां, तो आम्ही बदलणार आहे.
हां. हां. बदलणार.
हां, तर यंदा आमचं असं ठरलं आहे का किसन इदे आणि अजून एक जण कोणतरी आमच्यातला घेऊन आणि केशर बिशर तोच राहणार, गायक बियक तेच राहणार.
हां. बरं.
मी सुद्धा गायकचंच काम करतो, पण मीच राहणार, तसं काय अडचण नाही.
मामा, बा तुमचा तमाशा आहे ना, तुमच्या तमाशाला मी सहभागी आहे, पण एखाद्या घोड्यावर झूल घालून तो हाती दिसत नाही. त्यापेक्षा तुम्हीच मालक आणि तुम्हीच चालक.
नाही नाही, तसं नाही. हे बघा, तुम्ही 2 दिवस अगोदर आमच्या अगोदर तमाशा केलेले, तुम्हाला तो मानधन आहे.
हां.
त्याच्यामुळे ना आज तुमच्या नावावर जर तमाशा असला तर आमचे चार पैसे, दोन पैसे वाढतील आणि चार सुपारी वाढवा येतील.
मामा, जिडं पिकाचा तिडं विकत नाही. आपला गाव सोडला, मानेरे हे गाव सोडल्यानंतर बाहेरच्या गावात, कोणत्याही गावात जाऊन आपली परिस्थिती विचारा, आपली नाव, आपलं त्याला मार्केट आहे, पण जिडं पिकत आहे तिडं विकत नाही, म्हणून गावात माणसाला मार्केट राहत नाही. त्यासाठी तुम्हीच मालक असल्यानंतर तुमच्या पाठ मी काय म्हणतो, तुम्ही मालक असल्यानंतर माझ्या फक्त काखामध्ये बंदूक राहणारे गोळ्या तुम्ही आहेत, काही घाबरू नका.
नाही, जरी गोळ्या जरी असल्या तर त्या गोळ्या टायमाला सगळ्या जर बोगस जर निघत असतील तर त्याला अर्थ नाही. त्याच्यामुळे सगळ्यांचा विचार झाला आहे का किसन इदे हे तमाशाचा मालक राहणार आहे.